काहीतरी विषय झालेला आहे. नशीबच घाण आहे आपलं. हा.
नागपूरची प्रथा वेगळी. हमारे यहाँ ऐसा ही होता है.
भाई यार 2-3 दिवसापासून टेन्शन होतं, रविवारी ट्रेकला जायचं, वातावरण क्लिअर होईल का नाही, कारण 2-3 दिवस झाले लई पाऊस चालू होता. आणि आज फायनली कसलं वातावरण क्लिअर झालंय बघा, कसला भारी व्ह्यू दिसतंय. टेरेसवर जेवढा भारी व्ह्यू दिसतंय, काय ट्रेकला जायची गरज सांगा बरं मला. पण तरी आज जायचंय आपल्याला, रेंज ट्रेकला जायचंय. आणि हा रेंज ट्रेक कसं आहे माहिती का, जायचंय भैरवगडला शिरपुंजेचा, तिथून मग घनचक्कर, गवळदेव, कात्राबाई आणि मग शेवटी रतनगड आणि मग रिटर्न यायचं. तर असा एकंदरीत प्लॅन आहे. तर बॅग भरायला घ्यायची, चला पहिले घरात जातो, बॅग भरून घेतो. ठीक आहे, बॅग वगैरे भरली आणि लय उशीर झाला होता, सगळी पोरं आलेत आता. चल येऊ का, सगळी पोरं आले, सगळ्यांना सरबत वगैरे दिला आता आणि आता आम्हाला निघायचंय. चला झाले तयार सगळ्यांची.
दरवेळेस सांगून सांगून
बायको दोघांना बसता येत नव्हतं आम्हाला. बॅग अशी वरती घेऊ, माझी बॅग माग आहे. ठीक आहे, थोडंसं होईल पण करायला लागला तेवढं. मी सोडून बाकी सर्वजण पुण्यावरनं गाडीवर प्रवास करत आले होते, म्हणून मग आम्ही एका हॉटेलमध्ये वडापाव खायला थांबलो. नाही ना चालेल.
आम्हाला हे डोक्यातच येत नाही.
अरे इकडं असतं असतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये नॉर्मली. हां हां हां, तिकडं मग नागपुरातच असतं का? हो काय, हां बघा काहीतरी वेगळं आहे का.
आमच्याकडे वेगवेगळे आहे.
हां
नागपूरची प्रथा वेगळी. हमारे यहाँ ऐसा ही होता है.
इकडे आहे, इकडे इकडे. तर आत्ता ना आम्ही ओतूर निघाल्यापासून आता आलो आम्ही लागाच्या घाटामध्ये. घाट खूप वळणदार आहे, पण विषय असा आहे की घाटाच्या दोन्ही बाजूला आहे ना, दोन्ही बाजूला जे काही गवत आहे दोन्ही साईडला, तर त्यामध्ये ना खूप भारी ना अशी ऑरेंज कलरची, नारंगी कलरची फुलं फुललीत आणि त्यामुळे घाटाच्या दोन्ही साईडने अशी इथून तिथून फुलं आहेत आणि गवत पण आहे आणि त्यातून आज वातावरण पण लय खास आहे, त्यामुळे लय खास दिसते बघा. हो, फुलं दाखवतो तुम्हाला. तर सहज नाही फुलांमध्ये फोटो काढत होतो आणि फोटो काढता काढता मला नाही लय भारी पोस्ट सुचली, तर त्याचे फोटो काढून घेतो तुम्हाला दाखवतो.
निवांतपणा आहे ह्या जागेमध्ये की नाही, लय निवांत वातावरण, एकदम भारी जाणवतं असं.
हा हा बरं चालेल.
काहीतरी विषय झालेला आहे.
त्यांची एकच गाडी लावतो.
दगा दिलाय दगा गाडीवाल्याने, ज्याच्या पार्क करायचं ते.
तुम्हाला आमच्याकडे एकच गाडी पार्क होती, आमच्याकडे गाडी चार आहेत. आम्ही हाय Z+ security मध्ये आम्ही पेट्रोल पंपावर गाडी लावणार आहे आता. पेट्रोल पंपावर लावा.
ठीक आहे, बघू काहीतरी ऑप्शन भेटेल आपल्याला एवढं. राजूरच्या बस स्टँडवर आलो चौकशी करायला. आम्हाला ना ॲक्च्युली शिरपुंजेला मी गाड्या लावून इथून शिरपुंजेला बसने जायचं होतं, पण बस नाही आहे बहुतेक. मग बघू आता काय म्हणतात ते, नाहीतर मग गाडी घेऊन जायला लागेल शिरपुंजेला. राजूरचा जो पेट्रोल पंप आहे तेच आम्ही गाड्या लावणार आहे आणि इथून पुढे शिरपुंजेला आता बसने जायचं. तर बस आहे 6 वाजता, आता वाजले 5:30 आणि आता चालत जायचे, 5 मिनिट लागतील चालत जायला. हा आहे राजूरचा पेट्रोल पंप, इथे गाडी लावली आहे. मला माहिती नाही कोणी राजूरला आलं असेल त्यांना हा पेट्रोल पंप नक्कीच माहिती असेल.
चला, कॅब घेतली.
हो अरे बसती का नाही डोक्यात टाईट होती लय. ढिल्ला कर आहे की आपल्याकडं? हा इथे आत ठीक आहे. मला माहिती नाही दरवेळेला आपली कॅप पण गॉगल हरवत असतात दोन्ही वेळेला. बघूया ट्रिपला टिकतंय का.
किती नाही?
भाई अरे इथून असला भारी नजारा दिसतोय बाहेर. शूट करायचं नीट पण ही काचच निघत नाही, एवढी टाईट असं पुढून दिसत
तुला आता लात घालून बाहेर काढावं लागेल.
पण कसलं भारी वाजून बघ, कसलं भारी दिसतंय शायला. नशीबच घाण आहे आपलं.